आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथ शहरातील विविध समस्यांबाबत मनसे शहराध्यक्ष shailesh shirke यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने मंगळवारी पालिकेत बैठक घेतली. या बैठकीत मुख्याधिकारी umakant gaikwad यांच्यासमोर मनसेनं समस्या मांडल्या. यावेळी रस्त्याच्या कडेला वारंवार होणारं अतिक्रमण, रस्त्यावरील खड्डे, बंद पथदिवे, आरक्षित भूखंडावरील अतिक्रमण, बेकायदेशीर वृक्षतोड, वालधुनी नदी प्रदूषण, अनधिकृत बॅनर, चिखलोली धरण परिसरात झालेलं बांधकाम, शहरातील कचरा, नव्याने विकसित होणाऱ्या इमारतीसाठी ड्रेनेज व्यवस्था अशा विविध प्रश्नांवर चर्चा झाली. यावेळी मुख्याधिकारी umakant gaikwad यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी अंमलबजावणी न केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी मनसेच्या शिष्टमंडळाला दिलं. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष shailesh shirke यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि पालिका अधिकारी उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये विविध च- समस्या आहेत, जसा कचरा झाला, चिखलोली डॅमचा विषय होता, अतिक्रमण होता, अ, फेरीवाले होते, अ, अ, पथदिवे होते, असे मोठमोठे विषय होते. तर सी ओ साहेबांना मध्ये आम्ही पत्र दिले आणि त्यांच्याकडून टाईम घेतला. त्यांनी सर्व संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना करून प्रत्येक अधिकाऱ्याला त्यांची जिम्मेदारी काय असते ही दाखवून दिलेली आहे आणि त्यांनी स्ट्रिक्ट अंमलबजावणी त्यांना करायला सांगितली आणि जे अधिकारी <clears throat> अंमलबजावणी करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.